आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. मित्रांनो, मी आज तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो. तुम्ही मेहनत करता पण पैसा टिकत नाही, कमाई येते पण हातात राहत नाही. असं का होतं? याचं उत्तर फक्त नशीब किंवा ग्रहदोष नाहीये. दोन हजार सव्वीसमध्ये बहुतेक लोक श्रीमंत न होण्यामागे काही रोजच्या साध्या पण अतिशय धोकादायक सवयी कारणीभूत आहेत. पहिली चूक, उशिरा उठणं. सूर्य हा यश, आत्मविश्वास आणि ओळखीचा ग्रह आहे. जो माणूस रोज उशिरा उठतो तो नकळत सूर्याची शक्ती कमी करतो. याचा परिणाम काय होतो? निर्णय शक्ती कमजोर होते, आत्मविश्वास ढासळतो आणि संधी समोर असूनही त्या हातातून निसटून जातात. दुसरी चूक, पैशाचा अपमान. नोटा मुरडणं, नाणी फेकून देणं, अन्न, पाणी, वीज वाया घालवणं हे सगळं शुक्र आणि लक्ष्मी तत्व कमजोर करतं आणि मग पैसा येतो पण कायमस्वरूपी थांबत नाही. तिसरी चूक, तुटलेल्या वस्तू साठवून ठेवणं. बंद घड्याळ, फुटलेला आरसा, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक उपकरण या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा अडकवतात. यामुळे पगार उशिरा मिळणं, पेमेंट अडकणं आणि आर्थिक ताण वाढतो. चौथी चूक, घराचा मुख्य दरवाजा अस्वच्छ ठेवणं. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजाला समृद्धीचं तोंड मानलं जातं. जर तिथे गोंधळ, कचरा, जुने बूट किंवा तुटक्या वस्तू असतील तर पैसा आत येण्याआधीच परत फिरतो. मित्रांनो, इथे थोडा पॉज घ्या. जर हे मुद्दे तुम्हाला लागू पडत असतील तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, कारण असे सत्य मुद्दे कोणी सरळ सांगत नाही. पाचवी चूक, मदत न करणं. गुरुग्रह फक्त कमावणाऱ्याला नाही, वाटणाऱ्याला साथ देतो. जो माणूस फक्त स्वतःपुरता विचार करतो त्याच्यावर गुरुची कृपा टिकत नाही. याचा परिणाम म्हणजे अचानक खर्च, आधार मिळत नाही आणि पैसा कोरडा पडतो. आणि शेवटची पण सगळ्यात मोठी चूक, आळस. शनी हा कर्माचा ग्रह आहे. तो मेहनत करणाऱ्याला उशिरा का होईना पण नक्की बक्षीस देतो. पण जो टाळाटाळ करतो, काम पुढे ढकलतो, तो स्वतःच आपल्या प्रगतीला ब्रेक लावतो. मित्रांनो, ग्रह घटना घडवत नाहीत, ते आपल्या निर्णयांची दिशा ठरवतात. दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही या सवयी बदलल्या तर ग्रह तुमच्या बाजूने काम करायला लागतील. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह. Happy new year.